वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
तू सुख करता, तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया, संकटरक्षी शरण तुला मी, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मित्र हो, मी VAIBHAV KONDUSKAR. नेहमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती फार्मसी रिलेटेड व्हिडिओज मी टाकत असतो, पण आजचा आपला जो व्हिडिओ आहे हा थोडासा वेगळा आहे, कारण सध्या सर्वत्र गणपती उत्सवची धामधूम चालू आहे आणि यामध्ये माझ्या गावामध्ये गणपती उत्सव हा सण खूप मोठ्याने साजरा केला जातो आणि हे सर्वांपर्यंत पोहोचवणे ही एक गावचा नागरिक म्हणून माझी जबाबदारी आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील ज्याला मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखले जाते अशा चंदगड तालुक्यातील हिरव्यागार निसर्गाने सजलेलं आणि गणपती बाप्पांचे गाव म्हणून ज्याची ओळख आहे असे आमचे सातवणे गाव. आणि याच गावामध्ये गणपती उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. वेगवेगळ्या रूपातील सुंदर मनमोहक बाप्पांच्या मूर्ती आणि त्यासमोरील सामाजिक संदेश देणारे हालते देखावे म्हणजे भक्तांसाठी एक विशेष पर्वणीच असते. गणपती बाप्पांचे आगमन झाल्यापासून ते अगदी अनंत चतुर्थीपर्यंत गावातील वातावरण एकदम भक्तिमय असते. सर्वत्र बाप्पांचा गाजावाजा असतो. विद्युत रोषणाईने गावाचे सौंदर्य जणू फुलूनच येते. गावामध्ये सार्वजनिक मंडळाचे आणि घरगुती गणपतीसमोर वेगवेगळे हालते देखावे सादर केले जातात. चला तर मग बघूया आमच्या गावातील या वर्षीचे देखावे.
शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. ॐ भूः ॐ भुवः ॐ सुवः ॐ महः ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यम् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ आपो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरो.
ॐ भूः, ॐ भुवः, ॐ सुवः, ॐ महः, ॐ जनः, ॐ तपः, ॐ सत्यम्। ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ आपो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरो. ॐ भूः, ॐ भुवः, ॐ सुवः.
आली नाचत काठी, या ज्योतिबा देवाची काठी. आली नाचत काठी, ज्योतिबा देवाची काठी. डोंगरावरती झाली दाटी, गुलाल खोबऱ्याची हाती वाटी, आली या सासन काठी.
दगडा धोंड्यामध्ये वाहुनी नदी माऊली आली. दगडा धोंड्यामध्ये वाहुनी नदी माऊली आली. लाटेवरती लाट उसळता वादळ.
मन झूमेगा, तन गीत गाएगा. मन झूमेगा, तन गीत गाएगा.
ते अडकुचा
मेरी किस्मत चमकाएंगे.
गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय
मंडळी, कसे वाटले देखावे नक्की कमेंट करून सांगा. हे देखावे पाहण्यासाठी खूप दूरवरून माणसं येतात. पूर्ण गाव माणसांच्या अफाट गर्दीने नाहून जातो आणि त्यांची गैरसोय होणार नाही याकरता गावातील लोक याची पुरेपूर काळजी घेतात. मित्र हो, आपल्याला हे बघताना खूप छान वाटतं, पण त्यामागे कष्टही भरपूर आहेत. कारण गणपतीच्या एक महिना अगोदरपासून याची तयारी करावी लागते. यासाठी खर्चही भरपूर असतो. पण या सगळ्यांचा विचार न करता निस्वार्थपणे आणि भक्तिभावाने हे गावातील लोक करतात. त्या सर्व लोकांना माझा सॅल्यूट.
कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.